मित्रांनो, बारावी सायन्सनंतर तुम्हाला फार्मसीमध्ये यायचं असेल, करिअर करायचं असेल तर पहिलं सगळ्यात मिनिमम क्वालिफिकेशन जर फार्मसिस्ट व्हायचं आहे तर तो दोन वर्षाचा डिप्लोमा आहे डी फार्म, ज्यासाठी तुम्हाला केवळ तुमचे बारावीचे ग्रुपचे मार्क्स आहेत त्यावरती ॲडमिशन होतं. कुठल्याही पद्धतीनं तुम्हाला सी ई टी किंवा नीट द्यायची आवश्यकता नसते. हा डी फार्म झाला. त्याशिवाय डिग्री आहे bachelor of pharmacy B Pharm, जे चार वर्षाची डिग्री अंडर ग्रॅज्युएट, तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट होत असतं. हा एक ऑप्शन आहे. आणि आणखीन एक पर्याय आहे तो म्हणजे फार्म डी, अर्थात डॉक्टर ऑफ फार्मसी. तो सहा वर्षाचा कोर्स आहे ज्यामध्ये पाच वर्ष अकॅडमिक आणि एक वर्ष हॉस्पिटलमध्ये ट्रेनिंग असे पर्याय असतात. अर्थात ज्यांना फॉरेन ॲब्रॉडमध्ये जायचं आहे फार्मसिस्ट म्हणून काम करण्यासाठी किंवा ज्यांना मोठमोठे अपोलो किंवा मोठे मोठ्या हॉस्पिटलमध्ये क्लिनिकल फार्मसिस्ट पोस्ट असतात, थोडंसं डॉक्टर व्हायचं स्वप्न होतं आणि फार्मसिस्ट फार्मसिस्ट म्हणून काम करत असताना पेशंटशी डॉक्टरांसारखं तुम्हाला एक रिलेशन एस्टॅब्लिश करायचं आहे, क्लिनिकलमध्ये तुम्हाला जास्त इंटरेस्ट असेल तर फार्म डीचा विचार करू शकता. पण विद्यार्थी गोंधळतात कुठे? दोन कोर्समध्ये विद्यार्थी गोंधळतात, डी फार्म करू की बी फार्म करू आणि हा डिसिजन कसा घ्यायचा. आणि हा गोंधळ होण्याचं कारण असं असतं की डिप्लोमाचं ॲडमिशन डी टी ईच्या वेबसाईटवरती होतं आणि डिग्री बॅचलर ऑफ फार्मसीचं ॲडमिशन सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती होतं. बॅचलर ऑफ फार्मसी बी फार्मसाठी तुमचे सी ई टी किंवा नीटच्या मार्क्सवरून ॲडमिशन होत असतं. अर्थात होतं काय, बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी बारावीच्या बोर्डमध्ये खूप चांगले मार्क्स असतात पण त्यांचा सी ई टी नीटमध्ये स्कोअर कमी असतो. मग ते कन्फ्यूज होतात की मी डी फार्म करू का बी फार्म करू आणि दोन्हींमध्ये नेमका डिफरन्स काय आहे, तर तेच आपण आज सविस्तर बोलणार आहोत. तर त्यापूर्वी एक विनंती, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, कारण फार्मसी ॲडमिशन करिअरबाबत सविस्तर मायबोली मराठीतून आणि अगदी सगळ्या शंकांचं निरसन कुठे होत असेल तर आपल्या चॅनलवरती होतं. आणि आपल्याला एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करायचे तो तर तुम्ही सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे, तुमचा पाठिंबा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. मूळ मुद्द्याकडे वळूया. Diploma in pharmacy D Pharm जो दोन वर्षाचा कोर्स आहे, डिप्लोमा आहे. आपल्या भारतामध्ये जर कोणाला फार्मसिस्ट व्हायचं असेल तर त्यासाठी मिनिमम क्वालिफिकेशन अर्थात ज्याला आपण किमान शैक्षणिक पात्रता म्हणतो ते डी फार्म आहे, डिप्लोमा इन फार्मसी. तुम्हाला फक्त फार्मसिस्ट व्हायचं आहे, मेडिकल शॉप ओपन करायचं आहे किंवा ॲज अ एम आर म्हणून फक्त केवळ काम करायचं आहे, दोन वर्षात पटकन शिक्षण पूर्ण करून जॉबला लागायचं आहे, तर तुम्ही डिप्लोमा केला तर बेटर राहील. ठीक आहे, डिप्लोमा दोन वर्षात पूर्ण होतो. पण डी फार्मसाठी एक एक्झिट एक्झाम लागू झालेली आहे. ती एक्झाम काय आहे तर डिप्लोमा झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही फार्मसिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन कराल त्यावेळेस तुम्हाला ही एक्झिट एक्झाम द्यावी लागते. ठीक आहे, सध्या तो विषय कोर्टामध्ये पेंडिंग आहे, अजून ती एक्झिट एक्झाम झालेली नाही. सध्या शासनानं एक वर्षासाठी स्टुडंटना रजिस्ट्रेशन फार्मसिस्ट म्हणून नोंदणी करायला परमिशन दिलेली आहे. अर्थात डिप्लोमा झाल्यानंतर सुद्धा तुम्ही डायरेक्टली परत नंतर second year D D Pharm झाल्यानंतर डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ॲडमिशन मिळतं. म्हणजे डिप्लोमा झाल्यावरती डिग्रीला थेट दुसऱ्या वर्षात लॅटरल एंट्री बी फार्म म्हणतो आपण त्याला, त्याला ॲडमिशन मिळत असतं. अर्थात काही जणांना काय वाटतं की डी फार्म करून बी फार्म करताना एक वर्ष वाया जातं का, तर असं काही नाही आहे, ते एक वर्ष वाया जात नाही. तुम्ही अनुभव घेता, बेसिक गोष्टी तुमच्या क्लिअर होत असतात. अर्थात तुम्ही डी फार्म का करता, कदाचित तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नव्हती किंवा कदाचित तुम्ही C E T NEET exam दिलेली नव्हती, तेव्हा तुम्ही डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं जातं किंवा सी ई टीला स्कोअर कमी होता म्हणून डी फार्म करतात. त्याच्यात रॉंग काही नाही आहे. अर्थात ह्या सगळे फॅक्टर मी सांगितले, लवकरात लवकर दोन वर्षात कोर्स पूर्ण करायचा आहे किंवा तुम्हाला केवळ फार्मासिस्ट म्हणूनच काम करायचं आहे, मेडिकल शॉप ओपन करायचं आहे किंवा एम आर म्हणून जॉब करायचा आहे, घरची फायनान्शियल कंडिशन तेवढी स्ट्रॉंग नाही, दोन वर्षात पटकन तुम्हाला कुठेतरी जॉब करायचं आहे, तर तुम्ही डिप्लोमाचा विचार करू शकता. पण तुम्हाला pharmaceutical industry, medical coding, pharmacovigilance, थोडंसं हायर लेवलचं करिअर करायचं आहे, पुढे जाऊन रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये जायचं आहे म्हणून तुम्हाला एम फार्म मास्टर्स करायचं असेल तर तुम्ही आता बी फार्मचा विचार करू शकता, बॅचलर ऑफ फार्मसी बी फार्मचा. शिवाय ड्रग इन्स्पेक्टरसारख्या ज्या जे एक्झाम असतात त्या द्यायच्या असतील तर तुम्हाला बी फार्म करणं गरजेचं आहे. अर्थात आता काही कारणास्तव जर तुम्ही डी फार्मला ॲडमिशन घेत असाल तर नंतर तुम्हा तुम्ही डिप्लोमाच्या मार्क्सवरती डिग्रीला बी फार्मला ॲडमिशन घेऊ शकता. तेव्हा सी ई टी नीट द्यायची आवश्यकता नसते, डिप्लोमाच्या मार्क्सवरून डिरेक्ट तुम्हाला सेकंड इयरला ॲडमिशन मिळत असतं. तर हा सगळा असा सविस्तर मुद्दा आहे. तर डिसिजन कसं घ्यायचं आहे, तुमचे करिअर गोल काय आहेत, घरची फायनान्शियल कंडिशन कशी आहे. जर एखाद्याला समजा सी ई टीला चांगले मार्क्स नाही आहेत पण डिप्लोमा डिप्लोमाला ॲडमिशन घ्यायसाठी जे बारावीचे बोर्डचे मार्क्स लागतात, ग्रुप मार्क्स म्हणतोय, P C B P C M, ते चांगले असतील आणि एखाद्या गव्हर्नमेंट कॉलेजला जर तुम्हाला चांगल्या ठिकाणी डिप्लोमाला ॲडमिशन मिळत असेल तर तुम्ही घेऊ शकता. मी अशा दोन तीन केस बघितलेले आहेत की ज्यांना सी ई टीला कमी होते पण बोर्डला चांगले होते म्हणून त्यांनी चांगल्या कॉलेजमधून डिप्लोमा केला आणि नंतर डिग्रीला ॲडमिशन घेतलं. फक्त हाच आहे की डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ज्यावेळेस तुम्ही ॲडमिशन घेता त्यावेळेस डिप्लोमाच्या मार्क्सवरून ॲडमिशन होतं. जागा थोड्या कमी असतात, नऊ ते दहाच प्रत्येक कॉलेजला त्या जागा असतात आणि तुमच्या डिप्लोमाच्या मार्क्सवर ॲडमिशन होतं आणि तेव्हा त्या ठिकाणी तुम्हाला टी एफ डब्ल्यू एसचा कोठा नसतो. हां, पण तुमच्या कास्ट कॅटेगरीनुसार जे स्कॉलरशिप बेनिफिट आहेत ते मिळत असतात. ठीक आहे, तर हे सगळे मुद्दे होते. अजून काही तुमच्या शंका असतील की या दोन्हीमध्ये काय डिसिजन कसं घेऊ किंवा तुमचे काही स्पेशल डाऊट्स असतील तर ते कमेंट करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. धन्यवाद, thank you.